आरोपी अखलाक खान यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार त्यांची सादिया नावाची एक 23 वर्षाची मुलगी आहे, जिचे मागच्या 5 ते 6 वर्षापासून एका मुलासोबत प्रेम प्रकरण सुरू आहे. नवरा बायकोने त्याला विरोध केला आणि या घटनेमुळे सादियाने आत्महत्येचा प्रयत्न केला. समजावून सांगण्याचा प्रयत्न करून सुद्धा तिला फरक पडत नसल्याने वडिलांनी म्हणजेच अखलाक खान यांनी उपाय शोधण्यासाठी कल्याणमधील मांत्रिकाची मदत घेतली. सादियाचे प्रेमसंबंध तोडण्यासाठी मांत्रिकाने खान दाम्पत्याला 21 विटा दिल्या, त्यावर तंत्रमंत्र केले आणि या विटा 21 विहिरीमध्ये टाकण्यास सांगितले. असे केल्यानंतर मुलीचे प्रेमसंबंध तुटतील असा विश्वास त्या मांत्रिकाने व्यक्त केला. मांत्रिकाने सांगितल्यानुसार खान दाम्पत्यानं काही विटा नेरूळ नवी मुंबईतील विहिरीत टाकल्या. त्यानंतर काही विटा मुरुडमध्ये टाकण्यासाठी ते एका गावामध्ये उतरले. बऱ्याच विटा ठिकठिकाणी विहिरीत टाकल्या, परंतु एके ठिकाणी वीट टाकत असताना गावकऱ्यांनी त्यांना बघितले. या घटनेमुळे पंचक्रोशीतील गावकऱ्यांच्या मनामध्ये अनेक शंका निर्माण झाल्या होत्या. विहिरीत विष टाकल्याची प्रमुख शंका गावकऱ्यांनी उपस्थित केली आणि पोलिसांकडे ही शंका निराकरण करण्याची मागणी केली.